नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पांढरे सोने नऊ हजाराच्या पार या बाजार समितीमध्ये मिळत आहे सर्वाधिक दर. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. यंदा हंगामाच्या सुरुवातीला कापूस भाव दबावात होते. मागच्या दोन वर्षांपासून कापूस दर हे कमी झाले, त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात हतबल झाला आहे. शेतीला केलेला खर्चही निघत नसल्याने शेतकरी कापूस पिकाबद्दल निराशा व्यक्त करत आहेत. यंदा राज्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने अपेक्षित असे उत्पादन देखील झाले नाही. त्यातच सरकारने जाहीर केलेल्या हमीभावापेक्षा देखील कमी भावाने कापूस विक्री करावा लागल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. तसेच कापसाला महाराष्ट्रामध्ये एक वेगळीच दर्जा आहे. कापूस हे महाराष्ट्रामधले पांढरे सोने म्हणून ओळखले जाते. याचे उत्पादन महाराष्ट्रामध्ये खानदेश, मराठवाडा, विदर्भ या भागात मोठ्या प्रमाणात घेतले जात आहे. या पिकावर या भागातील शेतकऱ्यांचे अर्थकारण अवलंबून आहे. परंतु यंदा राज्यामध्ये सरासरीपेक्षा पाऊस न झाल्यामुळे कापूस पिकामध्ये उत्पादनात घट झाली आहे. मागच्या दोन वर्षांपूर्वी पांढरे सोन्याला दहा हजार ते बारा हजार रुपये क्विंटल असा विक्रमी दर मिळाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना यंदाही चांगला दर मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु शेतकऱ्यांना यावर्षी कापूस पिकाने चांगलाच दगा दिला आहे. शेतकऱ्यांवर सध्या दुष्काळाचे सावट असल्यामुळे शेतकरी वर्ग मोठा अडचणीत सापडला आहे. शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होणाऱ्या भीतीने शेतकरी टोकाचा पाऊल उचलत आहे. मागच्या दोन वर्षाचा विचार केला तर शेतकऱ्यांना अपेक्षित असा दर मिळाला होता. परंतु या चालू हंगामामध्ये सांगायचे झाल्यास विजयदशमीच्या परेडमध्ये कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रतिकसा दर मिळत होता. परंतु गेल्या आठवड्यापासून पुन्हा एकदा परिस्थिती लागली आहे. हंगामचे शेवट का होईना हंगामचा शेवट का होईना पण कापसाचे बाजारभावामध्ये सुधारणा होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. राज्यातील देऊळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला विक्रमी दर मिळाला आहे. येथे झालेले लिलावात कापसाला आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला आहे.
विशेष म्हणजे देऊळगाव बाजार समितीमध्ये आतापर्यंत मिळालेला हंगामातील सर्वाधिक दर असल्याचे दावा करण्यात आला आहे. तसेच अकोला जिल्ह्यामधील बोरगाव मंजू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला आठ हजार रुपये तर किमान सात हजार तीनशे आणि सरासरी सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सादर मिळाला आहे. तसेच अकोट बाजार समितीमध्ये आज किमान सात हजार पाचशे तर कमाल आठ हजार दोनशे रुपये प्रति गुंतला सदर मिळाला आहे. तसेच सर्वसाधारण आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी काही माहिती मिळवली ही माहिती ज्या शेतकरी बांधवांजवळ मोबाईल नसेल त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करा किंवा ज्यांच्याकडे <clears throat> mobile आहे, स्मार्टफोन असेल त्यांना शेअर करा आणि जर ज्यांच्याकडे मोबाईल नसेल तर त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करा. ज्यांच्याजवळ कोणाकडे कापूस राहिलेला असेल तर त्याचे हळूहळू भाव वाढत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चालू व्हिडिओच्या खाली एक लाल कलरचं बटन आहे, सबस्क्राईब, लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे, त्याला दाबून त्याच्या बाजूला असलेली घंटी दाबा. त्या घंटीचे कान उघडे होतील. त्याच्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन मिळतील. त्या तीन ऑप्शनमधलं पहिलं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोचत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.